अंकशास्त्रानुसार मे महिन्यात काही विशेष भाग्यांकाच्या व्यक्ती चमकणार असल्याचं सांगितलं जात आहे. होय, कारण मे महिना म्हटला की उन्हाळ्याच्या सुट्ट्या, नवीन सुरुवातीचा काळ आणि आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडण्याची शक्यता निर्माण करणारा महिना. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की मे दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भाग्यांकाच्या व्यक्तींना करिअर, प्रेम, पैसा आणि आरोग्याच्या क्षेत्रात कोणते बदल घडणार आहेत. कारण अंकशास्त्र म्हणजे केवळ आकड्यांचंच गणित नाही, तर त्या संख्यांमधून आपल्या आयुष्याची दिशा, घडामोडी आणि संधी कशा उलगडत जातात याचं एक अद्भुत शास्त्र मानलं गेलंय. त्यानुसारच मे महिना हा कोणत्या भाग्यांकासाठी कसा असणार आहे हे जाणून घेऊया. पहिली bhagyank क्रमांक संख्या एक. या महिन्यात तुम्हाला तुमच्या नेतृत्वाखालील संघासाठी काही अतिशय ठोस पावलं उचलावी लागतील. करिअर असो किंवा नातेसंबंध, तुम्हाला पुढे जाण्याच्या संधी मिळतील. तुमच्या आयुष्यात जलद बदल होतील, म्हणून त्या बदलाशी स्वतःला लवकर जुळवून घेण्यासाठी तयार राहावं. या महिन्यात तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकता आणि एक नवी दिशा निवडू शकता. bhagyank क्रमांक दोन. भावनिकदृष्ट्या या महिन्यात तुम्हाला आयुष्यात अनेक चढ उतार दिसतील, म्हणून संयम आणि शहाणपणानं काम करावं. विशेषतः जर नातेसंबंधांमध्ये एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल तर तो घाईघाईत घेणं टाळावं. या महिन्यात तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. जुनी मालमत्ता विकून नफा कमविण्याचीही हीच वेळ आहे. या महिन्यात तुम्ही इतरांचं म्हणणंही ऐकू शकता. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न मात्र केला पाहिजे आणि शांतपणानं उपाय शोधले पाहिजेत. त्यानंतर bhagyank क्रमांक तीन. या महिन्यात तुमची सर्जनशीलता सर्वांना दिसेल. तुमच्या मनात जे आहे ते व्यक्त करावं. तुमच्या प्रतिभेचं श्रेय अनेक ठिकाणी दिलं जाईल. जर तुमच्या मनात काही असेल तर ते लपवू नये. मोकळेपणानं बोलण्यानं तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आणि समोरची व्यक्तीही तुम्हाला समजून घेईल. तुमचे सत्य इतरांनाही प्रेरणा देईल. त्यानंतर bhagyank क्रमांक चार. या महिन्यात तुमच्या जीवनात जलद बदल होतील. तुम्हाला हा बदल जाणवेल. तुम्हाला काही बदल आवडतील आणि ते तुमच्या आयुष्याच्या भल्यासाठीही असतील, परंतु त्यापैकी काही बदलांशी जुळवून घेण्यास तुम्हाला अडचण येऊ शकते. या महिन्यात कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू नये, पैसे वाचवावे आणि कोणत्याही भांडणात पडणं टाळावं. त्यानंतर bhagyank क्रमांक पाच. हा महिना तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या महिन्यात तुम्हाला बऱ्याच काळापासून ज्या संधीची अपेक्षा होती ती तुम्हाला मिळेल. बदलांशी लवकर जुळवून घेण्याची तुमची सवय तुम्हाला फायदेशीर ठरेल. तुम्हाला अशा व्यक्तीची भेट होऊ शकते जी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल आणेल. जर तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करत असाल तर ते मात्र विचारपूर्वक करावे. त्यानंतर bhagyank क्रमांक सहा. या महिन्यात तुमचं लक्ष कुटुंब, नातेवाईक आणि जबाबदाऱ्यांवर असेल. या महिन्यात तुम्हाला स्वतःसाठीही थोडा वेळ मिळेल. तुम्ही ज्या क्षणात जगत असता त्याचा पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न मात्र करावा. सर्वत्र संतुलन राखण्यात तुमची ऊर्जा वाया घालवू नये. शक्य असल्यास तुमच्या कुटुंबासह कुठेतरी सहलीला जावं. ज्या गोष्टी तुम्हाला खूप दिवसापासून काळजी आणि त्रास देत होत्या त्या आता दूर होतील. त्यानंतर bhagyank क्रमांक सात. या महिन्यात तुम्ही तुमच्या करिअरवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तुमच्या मनात काही गहन प्रश्न उद्भवू शकतात. तुमच्या नात्यात तुम्हाला दुखापत होऊ शकते. पैशाचे व्यवहार करताना थोडी काळजी घ्यावी. पैसे गुंतवण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमचा आतला आवाज मात्र ऐकावा. bhagyank क्रमांक आठ. bhagyank क्रमांक आठ असलेल्या लोकांनी नवीन बदलासाठी तयार राहावं. या महिन्यात तुमच्या कामात, पैशात आणि नेतृत्वाशी संबंधित बाबींमध्ये काही मोठे बदल होऊ शकतात. या महिन्यात जोखीम शहाणपणानं घेण्याचा आहे. जर तुम्हाला नवीन ऑफर मिळाली तर ती नकारण्याऐवजी काळजीपूर्वक विचार करून निर्णय घ्यावा. या महिन्यात व्यवसाय किंवा नोकरीत प्रगतीची शक्यता आहे. त्यानंतर शेवटचा bhagyank क्रमांक नऊ. या महिन्यात तुम्हाला काही जुन्या गोष्टी, सवयी किंवा नातेसंबंध संपुष्टात येऊ शकतात, पण काळजी करू नये, कारण हा शेवट तुम्हाला एका नवीन सुरुवातीकडे घेऊन जात आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होत्या त्या सोडून द्या. तुमचं मन आणि हृदय हलकं करा, जेणेकरून तुमच्याकडे नवीन संधी येतील. तर मित्रांनो, मे महिन्यात या भाग्यांकधारक व्यक्तींसाठी खूप शुभ काळ सुरू होणार आहे. परंतु अंकशास्त्र हे दिशा दाखवतं, पण कृती करणं हे आपल्याच हातात असतं. संख्यांचा शुभ संकेत असला तरी त्याचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर स्वतःवर विश्वास ठेवून योग्य निर्णय घ्यावे लागतात. जर तुमचा bhagyank या भाग्यवान संख्यांमध्ये असेल तर मे महिना तुमच्यासाठी बदलांचा आणि संधीचा असेल. आणि जरी तो नसला तरीही निराश होऊ नये, कारण प्रत्येक महिन्याचं एक वेगळं महत्त्व असतं आणि प्रत्येक भाग्यांकाला एखाद्या महिन्यात आपली संधी मिळतेच मिळते. तुमची bhagyank संख्या किंवा mulank संख्या कोणती? शिवाय येणाऱ्या महिन्यांमध्ये तुमच्या mulank संख्येवरून किंवा bhagyank संख्येवरून तुमच्यासाठी काय विशेष असणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुमची जन्मतारीख कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.